ठाणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या आंबा महोत्सवामुळे ग्राहक आणि शेतकरी एकमेकांच्या थेट संपर्कात येत आहेत. शेतकऱ्यांना या ठिकाणी उत्तम ग्राहक मिळत आहेत, तर ग्राहकांना उत्तम प्रतीचा आंबा अतिशय रास्त दरामध्ये मिळत असल्याकारणाने ग्राहकही खुश आहेत. आगामी 12 मेपर्यंत हा आंबा महोत्सव ठाणे शहरातील गावदेवी मैदानामध्ये सुरू राहणार असल्याची माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. काही ग्राहकांच्या या प्रतिक्रिया.
माझं नाव प्रशांत चिरोडे. मी आंबा महोत्सवात आलो होतो, दरवर्षी येतो. इथले आंबे जे असतात, जी कन्सेप्ट आहे की शेतकऱ्यापासून तर डायरेक्ट ग्राहकापर्यंत. आणि जर रेट्स बघितले तर हापूसचे रेट्स काही डिसायडेड नसतात, पण इथले रेट जर बघितले तर ते थोडे व्यवस्थित रेट्स वाटतात आणि त्या हिशोबाने घेतलं पाहिजे. एक चांगली चळवळ आहे, शेतकऱ्याला पण प्रोत्साहन आणि ग्राहकाचा पण फायदा.
माझं नाव संचिता गावडे. आम्ही प्रॉपर कुडाळचे. आमच्याकडे सगळे मालवणी प्रकार मसाले आहेत, पिठा आहेत, काजू आहेत, लाडू आहेत, गावठी पोहे आहेत, सरबतं आहेत, कडवे वाल आहे, आवळा आहे, चटणी आहे, असे बरेच प्रकार आहेत.
माझं नाव कल्पना राणे. आम्ही देवगडवरून आलो आहे. तर आम्ही ह्या संस्थेमध्ये संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठानमध्ये 15 वर्ष आहोत. तर मी कैरीपण माझं गुळाचं हे सगळं फेमसच आहे म्हणजे ह्या ह्या म्हणजे ह्या प्रतिष्ठानमध्ये. आणि आता कुल्फी पण चालू केली आहे आणि ते प्रतिसाद तर एकदम चांगलाच आहे.
नमस्कार, माझं नाव महेश जोशी. गेल्या 4 वर्षे आपण आंबा महोत्सव करतोय, ज्याच्यामध्ये आपण आंब्याबरोबर ड्रायफ्रूट्स हा मेवासुद्धा विकतोय. त्याच्यामध्ये आपल्याला एक सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आता आपण यावर्षी जो आणलेला फळ आहे हा एक्झॉटिक नट्स म्हणतात. ह्याच्यामध्ये मॅकॅडेमिया नट्सपासून, ब्राझील नट्सपासून चू, बदाम, पिकन नट्स हे सगळ्यांचं मिक्सचर आहे. म्हणजे मंचिंगसाठी आपण हे खाऊ शकतो. आणि हे जे एक्झिबिशन प्रदर्शन जे भरवलेलं आहे संजय केळकरांच्या थ्रू आणि तावडे साहेबांच्या थ्रू, ज्याच्यामध्ये आपल्याला खूपशा गोष्टी बघायला मिळतात एका छताखाली, जे वर्षातनं फक्त एकदाच होतं.
माझं नाव वृषाली अजित फापाळे. मी नाशिकवरून आलेली आहे, कारण माझं माहेर इथलं आहे म्हणून मी ठाण्यात आले. पण नेहमी वेगवेगळीकडून आंबे घेतले आहेत, पण यावेळेला एकाच छताखाली खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला ज्या बघायला मिळत आहेत आणि खूप छान कलेक्शन आहे. आणि खरंच खूप देवगड हापूस, रत्नागिरी हापूसचे खूप वेगवेगळे प्रकार आणि प्राईससुद्धा त्यानुसार खूप छान आहे आणि प्रत्येकाने इथे येऊन भेट द्यावी असं मला निश्चितच वाटतं.